नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मोत्यापासून राखी झटपट कशी बनवायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अगोदर आपल्याला असा धागा बनवून घ्यायचा आहे, एक जाड धागा, एक सात ते आठ पदरी हा, आणि यामध्ये आपल्याला मोती घालून घ्यायचे आहे. तर मी इथे सहा मोती घालणार आहे आणि तुम्ही मोती गोल्डन घेऊ शकता, व्हाईट घेऊ शकता या पद्धतीनं. आता या धाग्यामध्ये मी मोती घालून घेते. आता इथं मोती घालून घेतले मी, याला अशी घट्ट अशी गाठ मारणार आहे. घट्ट गाठ मारून घ्यायची अशी. आता आपलं हे सहा मण्याचं फूल तयार झालेलं आहे, बघू शकता. आता आपल्याला कोणत्याही दोन्ही साईडला आपल्याला हे धागे घालून घ्यायचे. हे असे दोन धागे बनवलेले मी, ते असे घालून घ्यायचे. बघा या पद्धतीने दोन्ही साईडला मी धागे घालून घेतले आणि या धाग्यामध्ये आपल्याला मोती घालून घ्यायचे या बाजूने आणि या बाजूने. मी मोत्यांच्या बाहेरून अशी एक एक गाठ मारून घेतली, एक एक दोन दोन तीन तीन, तुम्हाला तुमचा मोतीच्या जितका होईल तुमच्या मोतीचा त्या पद्धतीने तुम्ही गाठ मारू शकता. आणि बघू शकता आपली नाजूक अशी राखी तयार झालेली आहे, झटपट होती. आणि साईडला तुम्ही एखादा मोतीसुद्धा लावू शकता तुम्हाला पाहिजे असेल तर. नाजूक आणि पटकन होणारी आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.